नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मी प्रमोद कांबळे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. मंडळी, काल नुकतंच मी गावी आलो होतो. आई बरी नसल्यामुळे मग ताई आणि बहीण मुंबईला गेली होती आणि आत्या होती ती मासांना गेली होती. तर मग कालच मी ताईला मुंबईवरून घेऊन आलो गावी. संध्याकाळी आलो तर साफसफाईच्या कामाला लागलो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवता आला नाही. तर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि गावी मुंबईत थोडा पाऊस होता सकाळी आलो तेव्हा, पण इकडे गावी एवढा पाऊस नाही, थोडा ऊन आहे. आणि आता गावचं वातावरण पावसाळ्यातलं, काकडीचे वगैरे वेली आले आहेत, तिथे फुलं वगैरे धरले आहेत. बघू आता काकडी कशी येते ती. आणि आपली भाजी बघा कशी सुंदर अशी फुलं आली आहेत हिरव्या कलरची. आणि गावचं असं हे वातावरण आहे सगळं आता. तर आता जायचं आहे मला नायरीमध्ये. आत्या बोलली बघ जरा काही भेटतं का, म्हणजे बाजार वगैरे भरतो का, आज बुधवार आहे, बुधवारचा बाजार वगैरे भरतो का बघतो ते आणि बघूया कसं काय ते बाजार. चला आता या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता मित्रांनो मी नायरीत आलो आहे, नायरीत आलो आहे आणि बघूया नायरीत आपला नायरीतच्या बाजारात बसलेत का. स्टॉपवर भेटले मग होते मला दोघं चौघं जण आमच्याच वाडीतले, तर खाली संगमेश्वरच्या बाजारात. आता इथं आहेत का बघूया. जास्त आपल्याला काय मच्छी मोठी घ्यायची आहे ना, बघूया काय भेटते ते.
बांगडे कुठे आहेत?
तर मित्रांनो बाजारात आलो आहे, पण बाजारात ती एकच मच्छीवाली बसले आणि तिच्याकडे जास्त मच्छी नाही. तर आम्ही ढोमीच खातो जास्त करून, ढोमी घेतले. सुरमई वगैरे होती पण महाग आहे, त्याच्यामुळे जास्त काही घेतली नाही. तर आता माझ्या थोडी मच्छीच घ्यायची होती, ते घेतले आणि आता जातोय घरी. तर आता पटापट घरी निघतो, कारण पाऊससुद्धा खूप भरलेला आहे बघा, आणि मी काही छत्री आणलेली नाही आहे. तर पटापट जातो. आज बुधवार असल्यामुळे बुधवारची मच्छी खाल्ल्याशिवाय दिवस जात नाही. जसं मुंबईला आपण रविवारी करतो तसंच गावी बुधवारचा बाजार म्हणजे सुट्टीचा दिवस असतो. जसं गावी रविवार, मुंबईला जसं रविवार सुट्टीचा दिवस असतो, मच्छीचा दिवस असतो, तसं गावी हा दिवस असतो बुधवारचा. आणि बुधवारचा मच्छी खाल्ल्याशिवाय बुधवार आहे की नाही माहिती पडत नाही. तर जास्त गर्दी नाही आहे, कारण वाडीमध्ये गावामध्ये जास्त माणसंच नाही आहेत आणि जी काही आहेत ती मग खाली जातात, कारण त्यांना तिकडं खाली मच्छी स्वस्त पडते म्हणून ते खाली जातात. तसंच बाकीचं पण काही घेतलं येतं बाजारातून. तर बघूया आज दिवसभरात तुम्हाला काय काय दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो भात बघा, भाताच्या ओंब्या दिसत आहेत बघा. हे बघा मागे जे काम चालू होतं, हा जो कटाडा पडला होता तो आता कटाडा बांधलेला आहे इकडे. बघूया जाऊन आपण कसा प्रकार झालेला आहे तो कटाडा. पाणी थोडं कमी आहे आता, पाऊस नाही नसल्यामुळे ना तर खूप पाणी जोराचं येतं. आणि आमचं हे गावचं मुख्य आकर्षण समोर दिसतंय तुम्हाला. ढग असल्यामुळे एवढं दिसत नाही व्यवस्थित. हा आमचा प्रचितगड आणि तिच्या बाजूला असलेलं आहे बांदार टोक. हे बघा लोंबी भाताच्या दाणे आता कुठं तयार होत आहेत. हा बघा हा सगळा परिसर इथं आहे, ते सगळ्यांनी भाताची लागवड केलेली आहे आणि खूप सुंदर असं दिसतं इकडचं दृश्य.
काहीच नाही. मोडलं ते ना.
शिरा मोडलाय. दिल्ली पिकाटली काहीच नाही.
ह्याला काय लागलं हे?
कुठं आहे?
हे
ती फुलं.
फुलं आहेत ती.
ही ना.
हां.
फुलं.
सगळी फुलं आलेत. तुळशीच आहे ना हे?
हे तुळशीचं नाही, हे दोडकीचं आहे.
हे दोडकीच आहे काय? ते ह्याच्यावरती गेली.
तिला फिरवायला.
तारेवरती.
फिरवायला कपडे.
तारेवर जळते, जळतात हे होते ना बोलताय.
करपते.
हे काय आहे?
कणीस नाचणीचा कांदा.
होय का?
सूर्याची हळद बघ काय झाली.
कुठे?
ती बघ. ही बघ.
होय.
काय झालं ते बघ.
आपली पण बघायला लागेल कशी झाली ती.
आमची वरली मरी ती चांगली आहे.
होय काय? तुम्हाला पण सांगितलं?
जिजापर बोलत
हां, हे बघा इथं.
सारटा होईल. अरे ह्याला काय झालं ते बघू दे मला. काय झालं तुला? हल. सारखं आपलं.
कारेट आहे ना हे?
सारखं खाऊन बघ.
हा, कडू लागेल.
हा बा गोन खाली गेली करीत आता.
कुठला? इकडून नाही येणार, तिकडून इकडून.
ह्याच्यावर पाना लावला नाही पाणी.
काय? होय काय? हा.
उसली.
काय आहे ते? पानं चांगली आहेत. त्याच्यानं काय होतं?
पान वेल.
होय काय?
पानं लावायची आहेत बायांची, पानं लावायची.
हां.
म्हणजे म्हणजे आतीला लांब जायला नको.
होय. हे बघा हळद.
निवडत.
त्याची पानं बघा कशी झाली आहेत, खाऊन टाकलं नाही
कीड पडली.
किडीने. कसं सुंदर नक्षी काम केलं नाही किडीने बघा, खाल्लं नाही बघा कशी एकदम मस्त दिसते.
मस्त.
नक्षी पण येणार नाही तशी. <laughs> नक्षी पण येणार नाही तशी.
कीड पण काय नाही ना.
हे पण तवशी आहेत ना, फुलं आलेत.
बघीन नाही ते उपटून टाकीन, नाही लागली ते.
ते सगळं हे होईल ना, जाळी होईल सगळी इथे. मित्रांनो हे बघा टोल दिसत आपल्याला वरती आकाशात उडताना. तर ते खाली बसले तर मुसळधार पाऊस होतो आणि असे आकाशात उडले तर पाऊस जाईल असं आत्या बोलली आता. तर बघूया आता पाऊस जाईल का तो, कारण तुम्हाला आभाळ पण दिसतंय कसं बघा भरून आलं आहे एकदम. खूप सारे टोळ आहेत, फिरतात आहेत आकाशात.
काय ते बोलू नका, जास्त भाव किती लावायचा आहे का?
कडप ते कशाला आणला? वाढ तोडून टाकलेलं वाटतं.
हम्म.
बैल कोणाचा आहे?
म्हणजे बैल काय राहायचे?
हां, गाय आहे का बैल आहे?
बैल आहे.
मग बांधलेला आहे, खालून जागा
जायचं कसं मारणार ना.
नाही मारणार. ये
बघतोय.
ये इकडे अशी खाली उतर, अशी इकडे वरती, इकडे इकडे <laughs> तिकडे कुठं. एकटाच बैल आहे.
एकटंच आहे.
काय करता? घरात कोण आहे काय? मामा बरं आहे ना? बरं आहे ना?
हो अण्णा, बरे आहेत ना? ठीक आहे.
हो.
ठीक आहे. तर आता मी आणि ताई आलो आहे पावीच्या खळग्याजवळ. तिथे ही टाकळ्याची भाजी आली आहे, तर ती आता ताई काढते. आणि रान बघू शकता किती वाढलं आहे बघा.